कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय बापूसो गुलाबरावजी देशमुख, या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती ज्यांची भारतीय जनता पार्टीच्या खऱ्या अर्थाने उभारणीमध्ये असं महत्वाचं योगदान आहे असे आमचे सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय वाडेलाल राठोड, या ठिकाणी मंचावर उपस्थित जिल्हा परिषदेचे सदस्य आदरणीय शेषराव बापू, पंचायत समितीचे गटनेते सतीशजी पाटे, पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय संजू तात्या, आमच्या समेत आलेले व्यापारी आघाडीचे अध्यक्ष लालचंदजी बजाज, पंचायत समितीचे सन्माननीय माजी सदस्य दिनेशजी बोरसे, या ठिकाणी मंचावर उपस्थित नगरसेवक निलेशजी महाराज, आमच्या समेत आलेले या ठिकाणी शिंदेगावचे बाळासाहेब राऊत, मार्केट कमिटीचे आपले सन्माननीय संचालक करजगाव गावचे सुपुत्र किशोरजी पाटील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित युवा मोर्चाचे अध्यक्ष कपिलजी पाटील, रिपाईचे विभागाचे अध्यक्ष आनंदजी खरात, आपल्या गावच्या सरपंचा अर्चनाजी देशमुख, बळीरामजी माने, धर्माजी बागुल, ज्यांनी माझा सत्कार केला असे दोघे संतोष मोकाटेजी देशमुखजी, त्याचबरोबर या ठिकाणी पंचक्रोशीतून आलेले सर्व सन्माननीय मान्यवर, मग रंगा तात्या आहेत या ठिकाणी, त्या ठिकाणी उपस्थित देवळीचे अतुल पाटील, डोनचे सतीश पाटील, रोहिणीचे आमचे सरपंच अनिलजी नागरे, शिंदीचे आमचे सरपंच गोरखजी राठोड, हातगावून आलेले आमचे दत्ता नागरे त्यांचे सहकारी सरपंच, त्याचबरोबर हातगाव रोहिणीचे आपल्या अंधारीचे प्रफुलजी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, या ठिकाणी सर्व मान्यवरांचं नाव घेणं अगत्याचं आहे. सर्व सन्माननीय मान्यवर या ठिकाणी घोडेगावून आलेले शिवाजी आडपे, त्यांचे सर्व सह सहकारी, त्यांच्या शेजारी बसलेली छोटीशी तोप संग्रामजी, त्याचबरोबर या पंचक्रोशीतून आलेले सर्व सन्माननीय मान्यवर, कारण की रोहिणी, पिंपळगाव, राजदेहरे, घोडेगाव या देवळीपासून सगळे मान्यवर या ठिकाणी आलेले उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, तरुण भावांना, आज सर्वप्रथम आपल्या या पिंपळगावमध्ये सबस्टेशनचं भूमिपूजन झालं असं मी सर्वप्रथम जाहीर करतो. आणि आनंद याचा वाटतोय की मगाशी पिंपळ खेळला पण तोच प्रसंग झाला आणि इथे तोच जाणवतोय आता. नाना, पहिल्यांदा एम एस सी बीचे अधिकारी आले आणि लोकांच्या चेहऱ्यावर हसू दिसते, नाही तर एम एस सी बीचा विषय काढला की कपाळाला आड्या आणि मुखामध्ये इच्छा नसतानाही वाईट शब्द त्या ठिकाणी मनामध्ये.
मला असं वाटतं की सर्वप्रथम जर चांगल्या पद्धतीने सर्वसामान्य माझ्या ग्रामीण भागातल्या माणसाला जर उभं करायचं असेल तर त्याला राजूभाऊ जसे बोलले की त्याला पाणी आणि वीज त्याला आधी उपलब्ध करून दिली. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून या बारा महिन्यामध्ये आपल्या या राज्य शासनाच्या आणि केंद्र शासनाच्या खासदार आणि पालकमंत्र्यांच्या मदतीने आपण आपल्या तालुक्यामध्ये जे काही आपले आराखडे अपूर्ण होते, शहराचे असतील, ग्रामीणचे असतील, सबस्टेशनचे असतील, काही ठिकाणी आपले अनेक जीर्ण झालेले पोल, वायरी, केबल्स, अनेक ठिकाणी फीडरचे प्रॉब्लेम होते, अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर ओव्हरलोड होते, या सगळ्या बाबतीचा आराखडा तयार करून आपण केंद्र शासनाच्या आणि राज्याच्या योजनेच्या माध्यमातून जवळजवळ तीस ते बत्तीस कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी तालुक्यामध्ये आणला. कारण की जोपर्यंत आपल्या इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे खरं आपल्याला विजेच्या संदर्भात पुरवठा करणाऱ्या यंत्रणा सक्षम होत नाही तोपर्यंत आपल्या घरापर्यंत, आपल्या शेतापर्यंत चांगली वीज मिळू शकत नाही. आज जर आपण विचार केला, तळेगाव पासून जर आज विचार केला, माझं राजदेहरे इंगण्याचं शेवटचं टोक, तिकडे पार माझ्या रोहिणीच्या पुढच्या शिवाराचा जर आपण विचार केला, हातगाव अंधारीपर्यंत शेवटचं टोक, तर त्याप्रमाणे मगाशी जसे आपले कार्यकारी अभियंता सोनवणे साहेब बोलले, जवळजवळ पंचवीस पंचवीस तीस तीस किलोमीटर अंतरावर शेवटचा ट्रान्सफॉर्मर त्या ठिकाणी आहे. आणि मग तो फेल झाला का मग कुठेतरी आपण जातो फिरतो, मग ते दाड्या धरा, पैसे द्या, टक्के विकसन करत असताना मला आनंद याचा होतो की आपल्या या पंचक्रोशीतल्या खऱ्या अर्थाने विजेच्या समस्या सुटण्याच्या दृष्टीने आज अतिशय महत्वाचं पाऊल या ठिकाणी पडतंय. आज मगाशी ज्या पद्धतीने आज आपले मनोगत आपण या ठिकाणी झाले, या ठिकाणी मुख्य अभियंता साहेबांनी ज्या योजना सांगितल्या, मला आपल्याला फक्त एक फरक या ठिकाणी लक्षात आणून द्यायचा आहे की एक वर्षाचा काळ होता, मी आणि माझे अनेक शेतकरी त्या ठिकाणी मुख्य अभियंत्यांना धारेवर धरत होतो की ऐंशी टक्के वीज बिल भरा आणि मगच तुमचा पुरवठा सुरू करू. वीज कनेक्शन बंद केले गेले आपले त्या ठिकाणी, डोळ्याला पाणी होते. आज त्या ठिकाणी माझ्या शेतामध्ये पिकं होते, गुरं उभे होते, पाणी असताना डीपी उतरवल्या गेल्या. अमानुष पद्धतीने शेतकऱ्यांवर चुकीची धोरणं त्या ठिकाणी लादल्या गेली. आज मला याचा आनंद वाटतो की या सरकारने खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे प्रश्न समजून ग्रामीण भागातल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने निधी उपलब्ध करून दिला. अनेक वर्षापासून प्रस्तावित असलेले आपले त्या ठिकाणचे सबस्टेशनचे प्रश्न मार्गी लावले. अनेक वर्षापासून त्या ठिकाणी प्रलंबित असलेल्या बिलांच्या संदर्भात केवळ तगादा लावला नाही, माझ्या शेतकऱ्यांना केवळ त्या ठिकाणी पाठपुरावा केला नाही, तर त्याच्यासाठी सुलभ योजना आणून त्याला दहा दहा टप्प्याच्या त्या ठिकाणी त्याला दंड माफ केला, त्याला त्या ठिकाणी व्याज लावलेला तो माफ केला आणि त्या ठिकाणी पन्नास टक्क्याची त्या ठिकाणी सवलती देऊन आपल्याला दहा टप्प्यामध्ये त्या ठिकाणी भरण्याची सुविधा दिली. म्हणजे खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला जर त्या ठिकाणी उभं करायचं असेल तर त्याला केवळ मारून चालणार नाही, त्याला त्या ठिकाणी बोट धरून त्याला जगावं लागणार आहे. आणि म्हणून महावितरणच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या सहा योजना ज्या सांगितल्या, मग ते एलईडी बल्बच्या असेल, माझ्या पाणी पुरवठा योजनाच्या असेल, माझ्या दुष्काळी भागातल्या म्हणजे आपला चाळीसगाव तालुका पूर्ण दुष्काळी भागात असल्याने तालुक्यातल्या प्रत्येक ग्राहकाला त्या ठिकाणी फक्त तेहतीस टक्के बिल भरावं लागणार आहे. ही पण योजना आपल्या सगळ्या तालुक्याला मिळणार आहे. आणि म्हणून आज या पंचक्रोशीमध्ये एक कार्यक्रम घेत असताना मला आनंद मनापासून वाटतो की एक चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी उभं राहत आहे. मला या ठिकाणी आपल्याला सांगायला आनंद होईल आज तीनशे पंच्याण्णव दिवस मला आमदार होऊन झाले. या तीनशे पंच्याण्णव दिवसामध्ये तालुक्यामध्ये आपण आता गेल्याच महिन्यामध्ये रस्ते विकास यात्रा काढून चांगल्या पद्धतीने रस्त्याची कामं मार्गी लावली. दुसरा महत्वाचा विषय जो होता सिंचनाच्या संदर्भामध्ये माणिकपूरचा ओव्हरफ्लो आपल्या या शिंदीपासून घोडेगाव पासून तर खालच्या तांबोळ्यापर्यंत तर आपल्या चितेगावच्या त्या परिसरापर्यंत पाणी गेलं पाहिजे. त्या संदर्भामध्ये पाच कोटी रुपये आपण मंजूर करून त्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. मोरे म्हणून कार्यकारी अभियंता पुढच्या आठवड्यात आपल्या त्या ठिकाणी घोडेगाव शिंदीला येऊन प्रत्यक्ष कॅनलच्या संदर्भामध्ये अलाइनमेंट करून त्या कामाला सुरुवात करत आहे. जर ते पाणी आपल्या या ठिकाणी त्या नदीमध्ये नाल्यामध्ये सोडण्यात आलं तर आपल्या या परिसरातल्या दहा ते बारा गावांचा प्रश्न कायमस्वरूपी सुटू शकतो. बांधण्यापासून आज तागायत कोरडं असलेलं आपलं चितेगावचं धरण, उंबरवचं धरण कुठेतरी तिथे पाणी साठवू शकतो. अशा पद्धतीने तो पाच कोटीचा प्रश्न आपण त्या ठिकाणी मार्गी लावला. याच्या पलीकडे माझा हातगाव दोनचा प्रश्न असेल त्या ठिकाणी तीन कोटी रुपये मिळवले. त्या ठिकाणी मन्यारच्या दुरुस्तीसाठी आज जीवोंनी ज्या पद्धतीने स्थापना केली त्याच्यानंतर आम्ही पाच चारे दुरुस्त करू शकलो नाही. मला आनंद याचा वाटतो. मग माझा डावा कालव्याचा गिरण्याचा असेल, मन्यारचा असेल, सहा कोटी रुपयाचा निधी आपण केवळ कालवे दुरुस्तीच्या ठिकाणी आणला. म्हणजे अनेक ठिकाणी मग माझा मुंदखेड्याचा असेल, माझा हातगावचा असेल, माझं त्या ठिकाणी परिसरातलं मग त्या बाणगावचा असेल, हे प्रकल्प भरलेले आहेत परंतु कालवे नाही आणि शेतीला पाणी मिळत नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी कालव्यासाठी आपण पहिल्यांदा तालुक्यामध्ये बत्तीस कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी आणून त्या कामांना मंजुरी मिळून त्या ठिकाणी कामास सुरुवात झाली आहे. आज या प्रसंगी मला तुम्हाला सांगायला आनंद होतोय की आपण केवळ सिंचनाचे आणि केवळ रस्त्याचे प्रश्न मार्गी लावत नाहीये, तर मला अभिमान वाटतोय सांगायला, उत्तर महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं औद्योगिक केंद्र म्हणून आपली चाळीसगावची एमआयडीसी पुढे येत आहे. आज जर आपण विचार केला, ग्रामीण भागामध्ये असेल, शहरामध्ये असेल, तरुणाईला जर हाताला काम द्यायचं असेल तर उद्योगाशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाहीये. आणि म्हणून एकीकडे माझ्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला वीज आणि पाणी देत असताना दुसरीकडे शिकलेल्या तरुणाला काम कसं मिळेल या दृष्टिकोनातून परवा जो प्रकल्प आपल्या चाळीसगावच्या एमआयडीसी सुरू झाला, सत्तर दोनशे साठ कोटीचा, त्या ठिकाणी सत्तर टन नव्हे सातशे टन प्रतिदिन म्हणजे सत्तर ट्रक रोज लागणार आहे त्यांना. मक्यावर प्रक्रिया करणारा, त्यापासून स्टार्च, सॉर्बिटॉल आणि चांगल्या पद्धतीने बायो प्रोडक्ट तयार करणारा तो प्रोजेक्ट काही झालं तरी सोळा महिन्यात पूर्ण होईल या पद्धतीने त्याचं काल भूमिपूजन झालं. म्हणजे खऱ्या पद्धतीने गतिमान शासन, गतिमान प्रशासन याची चाहूल आपल्याला या ठिकाणी मिळते. आणि म्हणून आज मला या ठिकाणी सांगायला आनंद होतोय की एमएससीबी मध्ये आपण एमआयडीसी मध्ये आपण पाणी, रस्ते, वीज मिळवून दिल्या. ग्रामीण भागामध्ये आपण रस्ते चांगले करतोय, ग्रामीण भागामध्ये आपण सिंचनाचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवतोय. याच्या पलीकडे जाऊन सगळ्यात महत्वाचा मुद्दा मगाशी माझ्या घोडेगावच्या काकांनी या ठिकाणी मांडला, बेलगंगेच्या संदर्भामध्ये जो बेलगंगा कारखाना गेला आठ वर्षापासून बंद होता.
बंद आहे त्या कारखान्याच्या संदर्भामध्ये सहकार मंत्र्यांकडे आपण त्या ठिकाणी अतिशय गांभीर्याने सहकार सचिव, साखर आयुक्त, बँकेचे चेअरमन यांची बैठक घेऊन त्या ठिकाणी सहकार विभागाने त्यांना सूचना केल्या आहेत की ज्या मूळ फक्त बावीस तेवीस कोटीच्या कर्जावर आपण जर पन्नास कोटीचं व्याज लावणार असाल तर एका प्रकारे शेतकऱ्याचा हा सहकार बुडवायचा का काय हा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण होतो. आणि म्हणून शिखर बँकेची जी व्याज माफीची जी योजना आहे त्या योजनेच्या नुसार प्रस्ताव तयार करून शासनाकडे तो दीर्घ मुदतीने भाड्याने तत्वावर देण्यासंदर्भातला अध्यादेश जी आर त्या ठिकाणी काढून बँकेला त्या सूचना त्या ठिकाणी आल्या असून त्या ठिकाणी मी त्यांना सांगितलं की मला आमदार म्हणून सदस्य करू नका, त्या कारखान्याला राजकारणाच्या विळख्यात आता आम्हाला टाकायचं नाहीये. त्या ठिकाणी बँकेचे अध्यक्ष, त्या ठिकाणी सहकार आयुक्त आणि साखर आयुक्त, सहकार सचिव या चौघांची समिती करण्यात आली. तो प्रस्ताव तयार करण्याचं काम त्या ठिकाणी युद्धपातळीवर सुरू आहे. म्हणजे आज जो पुनर्जीवित जर करायचा असेल तर पहिले व्याजाचा बोजा कमी करावा लागेल. आज जर धूर काढून मला भावनेची खेळायची नसेल तर त्याला दीर्घ मुदतीने शाश्वत पद्धतीने भाड्याने दिला गेला पाहिजे आणि मग अशा पद्धतीने जर त्याला पर्याय निघाला तर तो चालेल, अन्यथा केवळ तुमच्या आमच्या भावनेशी खेळण्यापुरता धूर जर काढला तर तो आता लगेच धूर काढता आला असता, पण परत तो बंद पडला असता. आम्ही चालू केला, मग आम्ही काय करू, पैसे नाही मिळाले, बँकने मिळाले. मला आता आमच्या भावनाशी आम्हाला आता बलात्कार सहन करण्याची क्षमता राहिलेली नाहीये आणि म्हणून त्याला शाश्वत पर्याय घेऊनच त्याचा धूर काढायचा या दृष्टीने आपण पावलं टाकतोय. मला मान्य आहे प्रश्न अतिशय जटिल आहे, पण दुसऱ्या बाजूला प्रश्न सोडत असताना निसर्गाने त्या सगळ्या बाबतीत आपण जसं म्हणतो ज्याला चोच दिली त्याला दाण्याचे नियोजन केलं असतं. आपल्या तालुक्यातल्या सहा भूमिपुत्रांनी त्या ठिकाणी एम I D C मध्ये तीस हजार टनी क्षमतेचा गूळ निर्यात करण्याचा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. आज त्या ठिकाणी दोनशे तरुणांना रोजगार मिळून किमान तीस हजार टनाचं त्या ठिकाणी नऊ हजार टनाचं तीस हजार महिन्याला असं क्षमतेचा प्लांट त्या ठिकाणी त्या सिव्हिल वर्क पूर्ण झाला आणि मशिनरीचं इन्स्टॉलेशन सुरू झालेलं आहे. शंभर टक्के निर्यातक्षम गूळ त्या ठिकाणी तयार करण्याचं काम होऊन चांगला ऊस पिकवणाऱ्याला ज्याचं ब्रिक चांगलं आहे, चांगली रिकव्हरी अशा शेतकऱ्याला चांगला भाव देऊन उत्पादन करणारा एक समूह त्या ठिकाणी काम करतोय मॉर्निसा नावाचा. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे या तरुणाईला रोजगार कसा मिळेल, या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला बळ कसं मिळेल या दृष्टीने बारा महिन्यामध्ये खूप चांगले प्रकल्प आपण आणले. आज जर विचार केला गेल्या सहा वर्षापासून रखडलेला चौपदरीकरणाचा प्रश्न मार्गी लावला. अनेक वर्षापासून रखडलेला आपल्या भास्कराचार्यांचं जे आज सांस्कृतिक वारसा तो आपण पुढे आणून जगातली पहिली गणित नगरी करण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी शासनाने त्याला हिरवा कंदील दिलेला आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी मला गोडेगाव, पिंपळगाव, रोहिणी, आतगाव, अंधारी या परिसरातील सगळ्या माझ्या वडीलधारी मंडळीची आणि तरुणांना मला सांगायला आनंद होतो. मी त्या ठिकाणी बाडूला भाऊंना मी सांगितलं होतं की भाऊ मी आमदार नाही तर सालदार म्हणून काम करेन.
आणि त्याच पद्धतीने तीनशे पंच्याण्णव दिवसामध्ये रात्रीचा दिवस करून रक्ताचं पाणी करून एक एक योजना आपल्या तालुक्यामध्ये कशी येईल, आलेल्या योजनेची अंमलबजावणी चांगल्या पद्धतीने कशी होईल हे करत असताना प्रत्येक विभागाच्या, मग तो सांस्कृतिक असो, मग तो माझा ग्रामीण भागातला असो, आज ऊसतोड कामगारच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी वाडेल भाऊ, आम्ही राजूभाऊ, शेषराव बापू, या ठिकाणी सतीश पाटील, संजीव तात्या, आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटलो की आमच्या तालुक्यामध्ये ऊसतोड कामगार करणारा मोठा समाज आहे, त्यांच्यासाठी काहीतरी शाश्वत धोरण असलं पाहिजे. आतापर्यंतच्या साठ वर्षामध्ये कोणत्याही सरकारने या संदर्भामध्ये भूमिका लक्षात न घेता दुर्लक्ष केलं. आज मला आनंद वाटतो की स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या नावाने ऊसतोड कामगाराचं महामंडळ या राज्यामध्ये इतिहासामध्ये पहिल्यांदा त्या महामंडळाची निर्मिती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आज जर आपण विचार केला, ऊसतोड करणारा कामगार जर तीन चार महिने जर त्या ऊस तोडून परत आल्यानंतर त्याला कुठलीही सुरक्षा नाही, तो ऊस तोडीला गेल्यावर त्याच्या मुलांना कुठल्याही शिक्षणाचं त्या ठिकाणी नियोजन नाही, तो त्या ठिकाणी गेल्यावर त्याला कुठल्याही प्रकारे विम्याचं संरक्षण नाही, आणि म्हणून त्याला विम्याचं संरक्षण देता येईल का, त्याला शिक्षणाचं कवच देता येईल का, तो तिथून आल्यानंतर त्याच्या हाताला काही चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याला मानधन देऊन त्याला शासनाच्या रेशनच्या पुरवठ्याच्या योजना त्याला देता येईल का. या ठिकाणी मला आनंद वाटतोय त्या महामंडळासाठी जवळजवळ सत्तर कोटी रुपयाची तरतूद करून त्याचे विभागीय कार्यालय कुठे असतील, त्याच्या योजना काय असतील या संदर्भात धोरण तयार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं मग तो हिंदू मिलचं स्मारक असेल, मोठ्या मोठ्या योजना करत असताना मला माहिती आहे, मी पण तेच बोललो मागच्या वर्षी की दुष्काळामध्ये टाकून दहा हजार रुपये हेक्टरी देऊन तीस कोटी रुपये देण्यापेक्षा माझ्या बेलंगीला मला वीस कोटी रुपये द्या. परंतु काम करत असताना प्रशासनामध्ये भावना आणि योजना याची सांगड आपल्याला घालावी लागते. माझी जरी भावना असली, मी त्यांना सांगेल मला काही नको, मला माझा बेलंगा पहिले सुरू करा, पण त्याला धोरणामध्ये कुठेतरी बसावं लागेल, कारण की अशा पद्धतीने शेकडो कारखान्यांचं शेकडो कोटीचे कर्ज राज्यामध्ये त्या ठिकाणी आहे. जर एका कारखाना योजना लागू केली तर अशा बंद पडलेल्या आणि हरामखोरांनी गिळंकृत केलेल्या कारखान्याला त्या ठिकाणी मदत द्यावी लागेल. असं चुकीचं धोरण राज्यात तयार होऊ शकत नाही. आणि म्हणून पुनर्जीवित करत असताना धोरणांचा आणि योजनांचा अभ्यास करून आपल्या कारखान्याला कुठली योजना लागू होईल त्या पद्धतीने आपण हा पर्याय शोधून हा पर्याय पुढे आणलेला आहे. त्या ठिकाणी दोन तीन उद्योजक पुढे आलेले आहेत. आपण त्या उद्योजकांना सांगितलं पाच पन्नास लाख देऊन दूर काढणार नाही आम्ही, आता शाश्वत दोन पाच कोटी रुपये भरा, त्या ठिकाणी अग्रीमेंट करा, ट्राय पार्टी शासन बँक आणि उद्योजकाचा करार होईल, दूर निघेल तो तो परत भावनांशी खेळण्यासाठी नाही, तो ऊस पिण्यासाठीच निघेल. या पद्धतीने आपण त्या ठिकाणी नियोजन करतोय. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी विश्वास देतो की आज येणाऱ्या काळामध्ये एक पाच वर्षामध्ये येणाऱ्या काळात तुम्ही सगळे अभिमानाने सांगू शकाल असा आपला तालुका या उत्तर महाराष्ट्रामध्ये असेल, हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. भावांनो, आज जर आपण बघितलं चौपदरीकरणाच्या माध्यमातून आपल्या गावाला सतरा मेट्रो सिटी, मग माझं इंदोर असेल, माझं भोपाळ असेल, माझं बेंगलोर असेल, माझं गुलबर्गा असेल, यासारख्या सतरा सिटी जोडणारा नॅशनल हायवे दोनशे अकराचा प्रकल्प त्या ठिकाणी आपण मंजूर करून अंतिम टप्प्यात निविदेसाठी ठेवलेला आहे.
तीन वर्षापासून त्याची प्रक्रिया रखडलेली होती. खासदार साहेब, पालकमंत्री गिरीश भाऊ यांच्या मागे लागून आपण मुख्यमंत्र्यांना भेटलो आम्ही त्या ठिकाणी. हिवाळी अधिवेशनामध्ये मला आनंद वाटतो, पहिल्यांदा प्रश्न मांडला आणि चौपदरीकरणाचा प्रश्न मार्गी लागून त्याला गलत जतीने प्रक्रिया होऊन आज पेपरमध्ये आलं. त्या ठिकाणी केवळ चौपदरीकरण रस्त्याचं आपल्या वाहनांसाठी नव्हे, तर मगाशी वाडेल भाऊंनी त्या ठिकाणी सांगितलं की आपण रेल्वेचाही ट्रॅक टाकून दौलताबाद ते चाळीसगाव आपलं चाळीसगावला चांगल्या पद्धतीने पर्यटन स्थळ करता येईल का, हाही प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतोय. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवतील अशा पद्धतीचं काम जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला चांगला पाया मजबूत करावा लागेल, आपल्याला मूलभूत सुविधा त्या ठिकाणी पक्क्या कराव्या लागतील आणि मग खऱ्या अर्थाने माझी समाज व्यवस्था बळकट होऊ शकते. आणि म्हणून मी ज्या पद्धतीने बोललो होतो की गट, तट, जात, पात, पक्ष सोडून आपल्याला काम करायचंय आणि त्या पद्धतीने येणाऱ्या काळात काम सुरू आहे. आणि म्हणून आज बापूंना जरी आज शेवंतीचं फुल दिलं तरी म्हटलं बापूंना घ्या फुल हातामध्ये, बापूंनी फुल आनंदाने घेतलं. बापूंना मी बोललो नाही तुम्ही कुठलं फुल घ्या, पण मला आनंद याचा वाटतो की शेवंतीचं का होत नाही ते चांगलं फुल आज बापूंनी पिवळं म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक आहे, बरोबर ना? आणि निश्चितपणे या परिसरामध्ये लक्ष्मी चांगली नांदेल. मी या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना वेळ खूप झालाय, परंतु लाईन नसते मग बारा धरत असताना तिथे कुठे तंबाखू चोळत बसून गप्पा मारण्यापेक्षा आपण या विकासाच्या गप्पा आपण ऐकल्या, शासनाच्या योजना आपण त्या ठिकाणी ऐकल्या. एलईडीचा बल्ब आपण त्या ठिकाणी दोन लाख बल्ब आपल्या तालुक्यासाठी मिळवले. साहेबांनी जी योजना सांगितली, चारशे रुपयाचा बल्ब शंभर रुपये, दहा रुपये भरा, उरलेले दहा दहा रुपये दहा टप्प्यात भरा. कोण देतो हो योजना? तुम्ही विचार करा, ऐंशी टक्के बिल भरा आणि कनेक्शन जोडा म्हणणारं सरकार कुठे आणि दहा टक्के दहा रुपयात बल्ब देणार सरकार कुठे? आणि म्हणून निश्चितपणे सर्वसामान्यांचे प्रश्न त्या ठिकाणी डोळ्यासमोर घेऊन त्यानुसार योजना तयार करणे, केवळ भावनांशी खेळून मतं मागणे नव्हे. या ठिकाणी तुम्हाला खात्री देतो, एक तरी प्रकरण तुम्ही या ठिकाणी ऐकले, अनेक भ्रष्टाचाराचे प्रकरण चालू होते, शेतकऱ्यांच्या भावनाशी खेळण्याचे प्रकरण चालू होते. आणि या बारा महिन्यामध्ये मग ते मुंबईचे मेट्रो असतील, शेतकऱ्यांच्या संदर्भातले धोरणं असतील, आज खात्रीने तुम्हाला सांगतो की आपल्या या गिरणाचा प्रश्न असेल, आपल्या तालुक्यातल्या सिंचनाचा लोंढे वरखेडेचा रखडलेला प्रश्न असेल, मला तुम्हाला सांगायला आता वेळ होतोय पण तरी एक दोन मिनिटात माझा मनोगत सांगतो की गेल्या बावीस वर्षापासून रखडलेला प्रश्न होता. भाऊ, आम्ही मगाशी चर्चा करत होतो लोंढे वरखेडेचा, बावीस वर्षात त्याला सतरा कोटी रुपये आले आणि मला आनंद वाटतो की बारा महिन्यात आम्ही त्या ठिकाणी सतरा कोटी रुपये आणले. ही काही खूप मोठी यश नाहीये, हे अपयशच आहे, कारण की त्याला तीनशे कोटी रुपये लागणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मध्य प्रदेश आणि गुजरातच्या आणि पंजाबच्या सरकारने जे धोरण स्वीकारलं ॲन्युटी नावाचं, की बँकेकडनं कर्ज काढून प्रकल्प बांधून टाका, शासन हमी घेईल आणि शासन व्याजाचे पैसे भरत बसेल, पण तो प्रकल्प वेळेत होईल. आणि म्हणून असं धोरण आपण त्या ठिकाणी अभ्यास करून त्या ठिकाणी शासनाला सुचवलेलं आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळात शाश्वत विकासाची सूत्र घेऊन केवळ भावनांशी हात न घालता शाश्वत दृष्टी आणि एक चांगल्या पद्धतीने आपल्याला कशा पद्धतीने काम करता येईल, केवळ विकास कामं नाही, केवळ समाजकारण नाही, एक चांगल्या पद्धतीने सामाजिक वसा जपणारा. आज त्या ठिकाणी नाना सकाळी बापू आम्ही कार्यक्रम घेतला, सकाळी जाणून तो बेचाळीसशे ग्रामीण रुग्णांना चष्मे वाटपाचा कार्यक्रम करून आम्ही त्या ठिकाणी आज पूजनाला लागलो. आज गेल्या सहा महिन्यापूर्वी आपण नऊ हजार, म्हणजे आज त्या ठिकाणी पैसे कोणाजवळ, आज विचार करा बेचाळीसशे चष्म्याचा जर दोनशे रुपयाने हिशोब केला आपण, एवढे पैसे कोणाजवळ नाहीये. त्या ठिकाणी नाथाभाऊंना आणि गिरीश भाऊंना आम्ही सांगितलं की शासनाची जी योजना आहे की कमवलेल्या पैशातून त्या ठिकाणी या कंपनीने शासनाला जी कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी नावाची एक आणली की तुम्ही जर दहा रुपये कमवता तर तीन रुपये शासनाला आणि युवकांना द्या. मी एका कंपनीशी गिरीश भाऊंना टायअप करून एम्पॅथी फाउंडेशननी आपल्या तालुक्याला दरवर्षी एक कोटी रुपये देण्याचे कबूल केलेलं आहे. त्यामधून आपण तीस लाखाचे चष्मे, तीस लाखाचं अपंगांना साहित्य वाटप आपलं गेल्या महिन्यामध्ये त्या ठिकाणी करून तालुक्यात तीस लाखाचं अपंगाचं साहित्य वाटप केलं गेलं. पुढच्या महिन्यात ब्याण्णव सायकली आपण पुन्हा त्या ठिकाणी देतोय आणि पुन्हा एकदा चाळीस लाखातून आपल्या तालुक्यातल्या एकशे सातच्या एकशे सात गावातल्या ग्रामपंचायतीला डिजिटल क्लासरूम देऊन माझ्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याला चित्राद्वारे शिकवता येईल का, त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने तंत्रज्ञानाचं शिक्षण देऊन माझ्या सर्वसामान्य घटकातला मुलाला परत प्रवाहामध्ये आणता येईल का, या दृष्टीने चाळीस लाख वापरून एक कोटीचा वापर त्या ठिकाणी आपण करणार आहोत. म्हणजे केवळ शासनाच्या आशेवर न थांबता काल माझ्या दिनेश भाऊंच्या सहकार्याने टेकवाड्याच्या परिसरातल्या शेतकऱ्यांनी अडीच लाख रुपयामध्ये गिरण्यावर त्या ठिकाणी भूमिगत बांधारा बांधला. आज अशा पद्धतीने शासन देईल आणि मग करू असंही वाटू न बघता शासनाचं योजना आणणं आमचं कर्तव्य आहे. कारण की आमदार म्हणजे काय, तर सर्वसामान्यांच्या दारापर्यंत योजना पोहोचवणारा दुवा म्हणजे आमदार आहे. आणि म्हणून हे काम करत असताना तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला पुन्हा एकदा विश्वास देतो की कोणी आलं, किती भावनेशी आहार घातला हात घातला आणि तुमचे बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न केला तर या प्रवृत्तीला थारा न देता तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, वा संवाद हो ना हो नाना, भेट हो ना हो, या सगळ्या संदर्भामध्ये निश्चितपणे घार फिरते पिका काय म्हणतो ना आपण ते आकाशी, तिचं चित्र मात्र पिलापाशी. जरी आम्ही सगळेजण काम करत असताना व्यस्त असलो पण पूर्ण चित्त तुमच्या जवळ आहे. तुमचे प्रश्न, मग तो माझा राजदऱ्याचा रस्त्याचा असेल, मग माझ्या श्रावण तळ्याच्या संदर्भातला पर्यटनाचा असेल, नानांनी जी सूचना त्या ठिकाणी दिली की आपल्याला त्या ठिकाणी जर विंड मिलच्या माध्यमातून चांगला प्रोजेक्ट करता आला, राजीव जी त्या ठिकाणी तुम्हाला आवाहन केलं की माझ्या सतीश भाऊंच्या मतदारसंघातून जाणाऱ्या चौपदरीकरणाला सतराशे कोटी येतात, माझ्या राजूभाऊंच्या गणित नगरीला चांगल्या पद्धतीने निधी येतो, शेषराव बापूंच्या निधीतल्या एम I D सीला दोनशे साठ कोटीचा प्रोजेक्ट येतो. मला असं वाटतं की आपण आजचा दिवस इतका छान आहे, नानांनी जी सूचना दिली या पुढच्या डोंगरामध्ये जर येणाऱ्या काळात शेकडो कोटीच्या विंडमिल आल्या नाही तर मी आमदार म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. त्या ठिकाणी या विंडमिल मध्ये गुंतवणाऱ्या उद्योजकांना इन्कम टॅक्स फ्री आहे, त्यांना इन्कम टॅक्स लागत नाही. आणि जर अशा पद्धतीची आपल्याला एक संपत्ती दिली, वारा म्हणजे एक संपत्ती आहे, त्या संपत्तीचा वापर कसा करायचा याच्यासाठी निश्चितपणे मी शासनाच्या मागे लागून पाठपुरावा करेल आणि आपल्या या परिसराला रोजगार मिळून वीज संपत्ती कशी मिळेल या दृष्टीने प्रयत्न करेल. मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. गावातले सगळे तरुण बांधव, माझा सहकारी सचिन माने हुशार आहे, त्यांनी सांगितलं की सतरा मध्ये इलेक्शन आहे दादा, तोपर्यंत दोन वर्ष वाऱ्यावर सोडू नका म्हणे. आणि खऱ्या अर्थानं हुशार तुम्ही असल्यामुळे तुमच्या शेवटी आमदार म्हणजे काय असतो, जनतेचं प्रतिबिंब. जनता हुशार तर आमदार हुशार, जनता मट्ट तर आमदार मट्ट. आणि म्हणून मला आनंद वाटतो की मी या सज्जन शक्तीचा मी प्रतिनिधित्व करतो. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद घेतो. माझं मनोगत थांबवतो. सुदर्शन कंपनीचे संचालक कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा या ठिकाणी आपण हाती घेतलेलं काम केवळ उद्योग म्हणून न करता माझ्या ग्रामीण भागातल्या घरात प्रकाश देण्याचं काम आपण घेतलंय आणि प्रकाश पर्व म्हणून आपण त्या ठिकाणी जातोय. या प्रकाश पर्वाच्या प्रकल्पाला शुभेच्छा देतो. सोनवणे साहेब नवीन कार्यकारी अभियंता आपल्या तालुक्यात आले आहे आणि म्हणून निश्चितपणे येणाऱ्या सहा महिन्यामध्ये आपण एक चांगल्या पद्धतीने ज्या रखडलेल्या माझ्या समस्या आहेत त्या आपण सोडवणार आहोत आणि चांगल्या पद्धतीने विजेचं जाळ या ठिकाणी निर्माण करणार आहोत, हा विश्वास तुम्हाला देतो. मला फक्त शेवटचं एक मुख्यमंत्र्यांचं वाक्य सांगावं असं वाटतं. मुख्यमंत्र्यांनी आम्हाला प्रशिक्षण देत असताना एक वाक्य सांगितलं त्यांनी की म्हटलं मी नागपूरला जातो म्हणे बरं का भाऊ, तिथे ड्रेस शिवायला जातो म्हणे, टेलर आहे कॉम्प्लेक्समध्ये म्हणे, त्याच्याकडे वाक्य लिहिलंय म्हणे एक. आता ते वाक्य इंग्रजीत आहे, तुम्हाला मी मराठीत पण सांगतो. त्यात दिलंय की if you are satisfied then tell others. तुम्ही जर समाधानी असाल तर दुसऱ्यांना सांगा, but if you are not satisfied then tell us. पण जर तुम्ही समाधानी नसाल तर आम्हाला सांगा, कारण की कट्ट्यावर बसून याचं काही खरं नाही, त्याचं काही खरं नाही, असे बसून प्रश्न सुटणार नाही. आपल्याला जर प्रश्न सोडायचे असतील तर आपल्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचवा. निश्चितपणे त्या ठिकाणी भावनांशी हात न घालता त्याला दिशा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला जाईल. त्या ठिकाणी मला आनंद वाटतो, आपलं खराडी असेल, त्या ठिकाणी आपलं जीवापूर असेल, मग आमच्या दरेगाव परिसरात विसापूर तांडा असेल, मग आमचं डांबरून सारखं संजू दादांच्या गटातलं गाव असेल, आपण त्या ठिकाणी महाशेवगाजवळचं आपलं कुठलं तांडा तो शेवरी तांडा असेल, या बावीस गावांना बस स्वातंत्र्यानंतर आज ताब्यात गेलेल्या नव्हत्या. त्या सतरा गावांना बस स्वतः मी प्रवास करून सुरू केला आणि मला आनंद वाटतो की त्या ठिकाणी आपण शिक्षणाच्या सोयीसाठी मुलांना सुविधा केल्या. मग एक शेवटचं जे आपला राहदारीचा प्रश्न आहे निश्चितपणे तो मार्गी लावू. त्या ठिकाणी अनिल आगरेंचा, किशोर दादांचा, या ठिकाणी अतुल दादा हे पण सांगताय येणाऱ्या काळात आम्ही नक्की इकडे फुल फुलू आणि चांगल्या पद्धतीने विकासाची गंगा आणू. मला खात्री आहे राजकारण पलीकडे आता मी आमदार सगळ्यांचा आहे. आता मी जरी भारतीय जनता पार्टीचा आमदार असलो तरी मी तालुक्यातल्या सगळ्यांचा आमदार आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे विकासाची चांगली कामं केले जातील, आपल्या गटाला चांगल्या पद्धतीने न्याय दिला जाईल हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.